अनवाणी पायानं मातीत चालताना, माती होऊन मातीशी बोलताना, जीवाचंच रान होतं, मन हिरवं पान होतं. खरं तर आपल्या सगळ्यांच्या जगण्याची हीच धारणा असते, निसर्गाकडे जाणारी आणि मातीची ओढ असणारी. आपण सगळी शेती मातीतली आणि रानात वाढलेली राबणारी माणसं, आणि त्याच सगळ्या जगण्याविषयी आम्ही कवी लिहितो, बोलतो. पण खरंच आपण तसे जगतो का या जाणीवेतून? तर मी कवी म्हणून माझी जी जडणघडण झाली, सुरुवात झाली, ती अशाच मंगळवेढ्यातल्या एका या गावात. आणि इथून मी कवी कसा झालो याचा मीही पुन्हा पुन्हा विचार करतो. तेव्हा मला आठवतं की खरंच आपण का लिहायला लागलो, कसं लिहायला लागलो, तर याची सुरुवातीची खूप अशी आठवणी मला आठवतात. तर मी नववीला साधारणतः होतो आणि त्यावेळी मी शालेय जीवनामध्ये फिशपॉन्ड जे शालेय जीवनामध्ये असतात गॅदरिंगच्या वेळी, स्नेह संमेलनाच्या वेळी, तर तेव्हा मी फिशपॉन्ड लिहिला आणि त्यात माझा पहिला क्रमांक आला. त्याच वर्षी माझा रंगभरण स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आलेल्याचं एक प्रमाणपत्र होतं आणि त्याच वर्षी हिंदी सुबोध परीक्षेमध्ये मी केंद्रात पहिला आलो होतो. आणि हे तीनही प्रमाणपत्र जे आजही माझ्याकडं माझी एक आठवण म्हणून माझ्याकडं आहेत, हे ज्येष्ठ कलावंत, सिने कलावंत स्मिता तळवळकर यांच्या हस्ते हायस्कूलमध्ये नववीत मिळाले होते. आणि मग मी जेव्हा पाठीमागं विचार करतो तेव्हा एकाच वेळी आपल्याला चित्रकलेचं, फिशपॉन्डच्या रूपानं कवितेचं आणि हिंदीच्या रूपानं भाषेचं एक आपल्याकडं काहीतरी आहे याची जाणीव झाली. म्हणजे मी चित्र रंगवून जेव्हा स्पर्धेसाठी दिलं तेव्हा देतानाच माझ्यात असा विश्वास नव्हता की हा नंबरमध्ये बसेल की नाही, पण त्याचा प्रथम क्रमांक आला. आणि तिथून पुढं मग आपण जे कप्पे ठरवतो आपल्या आत असणाऱ्या सगळ्या जो कला आहेत, हुन्नर आहेत त्याविषयी, आणि विशेषतः मग चित्रकलेचं वेड थोडं मागं पडलं. हिंदी भाषा तर मला पूरकच होती वाचनातून, आणि आणि मग हे सगळं मला कवितेसाठी पोषक ठरलं. अशाच वयामध्ये माझ्या वडिलांनी मला मृत्युंजयसारखी एक कादंबरी, खरं तर त्या वयात वाचायला नको होती, की जे खूप वेगळं अवघड तत्त्वज्ञान जगण्याचं होतं, ती वाचायला दिली आणि मी ही वेड्यासारखं ती वाचून काढली.
कारण का? तर एक पुस्तकापेक्षा वेगळं काहीतरी, गणितापेक्षा वेगळं, भूगोलापेक्षा वेगळं, इतिहासापेक्षा वेगळं काहीतरी त्यात वाचता येतं. आणि हे वाचनामुळं आणि हे जे सगळं रम्य आहे, संघर्षाचं आहे, कर्णाच्या आयुष्याविषयी आहे, त्यातले शब्द जे कधीच आपण रोजच्या जगण्यात ऐकत नव्हतो. मी इतका भारावून ते वाचत गेलो आणि अक्षरशः ती भाषिक संस्कार करणारी जी घटना होती ती मला खूप वेगळा एक आपण जादुई जग दाखवतो म्हणतो ना, तसं जग त्या पुस्तकानं मला दाखवलं. आता ही मृत्युंजय जे जी कादंबरी आहे ती सगळ्यांनाच भावणारी असते, पण मला माझ्या ज्या वयात ते समजलं की किती मोठी कादंबरी आहे, गाजलेली कादंबरी, ह्याच्याशी मला काही देणं घेणं नव्हतं. पण त्यातलं शब्दांचं सामर्थ्य, शब्दांचं जग जे मी अनुभवलं सुरुवातीच्या काळात, ते माझ्यावर खूप प्रभाव टाकत गेले. साधारणतः दहावी अकरावीच्या वेळेसच. आणि पुढं शिकत असताना पुस्तकांचा इतर फारसा काही संबंध आला नाही. आणि ही जी कवितेची सुरुवात होती हायस्कूलच्या काळापासून, ती पुढं अकरावी बारावी महाविद्यालयीन कालखंडापर्यंत कच्च्या कविता कच्च्या वहीमध्ये खूप लिहून ठेवलेल्या होत्या. म्हणजे त्या कशा सुचल्या, का लिहिल्या, याची काहीच कारणं आपल्याला सांगू शकत नाहीत. आणि मी हे लिहितोय ती कविता आहे आणि मी लिहिलेल्या कविता आहेत हेही मला माहीत नव्हतं आणि मी कवी आहे हेही मला तोपर्यंत माहीत नव्हतं. ही सगळी जडणघडण असते शब्दांची. आणि मुळातच मी ज्या मातीत, ज्या गावात वाढत होतो तिथला जो एक एकूण भोवताल आहे, जो मातीचा जवळचा आहे, निसर्गाच्या जवळचा आहे, तिथली माती माणसं सामान्य आहेत. सामान्य जरी असली तरी त्यांचं एक जगण्याचं खूप उदात्त असं विचार त्यांच्या जगण्यामध्ये असतो. हे सगळे माझ्यावर होत होते. मुळातच भाषेसाठी आपण ज्या भाषेत वाढतो ती भाषा इतकी समृद्ध असते, त्याचे आपोआप संस्कार होत राहतात. आणि आज जेव्हा मग मला विचारलं जातं की कविता तुम्ही कशी लिहिता आणि इतके शब्द तुमच्याकडं कुठं, तर त्याला काही वेगळा अट्टहास करावा लागत नाही. आणि जेव्हा मी ह्या लिहिलेल्या सगळ्या कविता अकरावी बारावीतल्या, मी एफ आयला असताना संत दामाजी महाविद्यालयामध्ये आता कॉलेजमध्ये प्रवेशच घेतलेला आहे आणि मग आपण <laughs> प्रेम कविता म्हणावी या उद्देशाने जेव्हा मी एक कविता सादर केली आणि तो पहिला माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट की indrajit Ghule कविता लिहितो आणि तो कवी आहे. एक माझ्या महाविद्यालयातल्या चार पाचशे लोकांपर्यंत ती घटना पोहोचली. आता एकूण महाराष्ट्राच्या आणि मराठी साहित्याच्या तुलनेमध्ये आणि माझ्या आयुष्याच्या त्या टप्प्यावरती ती खूप मोठी घटना होती. ऐतिहासिक माझ्या आयुष्यापुरती म्हणायला काही हरकत नाही. आणि तिथून मी कवी कवी म्हणून सगळ्यांना परिचित झालो आणि मला त्या भागापुरतं तरी एक ओळख निर्माण झाली. पण तरीही आपण एक कवी आहोत आणि वेगळे काही आहोत अशी काही जाणीव मला वाटली नाही, कारण ती सुरुवातीचा कालखंड होता. त्याही काळात मी किमान एक दोनशे कविता लिहून ठेवल्या होत्या आणि ती कच्ची वही आजही आहे आणि त्या कविता मी अजूनही कुठे छापलेल्या नाहीत, कारण त्या सुरुवातीच्या कविता होत्या.
हे जाणवत होतं. महाविद्यालयात जेव्हा मग मी पहिल्यांदा लग्नातलं जेवण ही कविता म्हटली आणि मगाशी म्हटलं तसं सगळ्यांना मी कवी आहे हे माहीत झालं. आणि तिथंही पुन्हा एक अशी घटना घडली की आपण माणूस म्हणून, विद्यार्थी म्हणून लोकांना वेगळे आवडतो, हुशार विद्यार्थी म्हणून वेगळेपणानं आवडत असतो. पण एक कवी म्हणून जे आपली छाप पडते की ह्याला शब्दांचं काहीतरी वेगळी मोडतोड काहीतरी जमतं बाबा करायला, त्यामुळे एक आपलं एक इम्प्रेशन असतं. आपण भाषेतलं नेतृत्व तिथं करत असतो आणि त्यामुळे एक ज्याला आपण म्हणतो ना नेतृत्व किंवा आपला एक वट वाढला असं म्हणतो. कारण त्याच वेळी भित्तीपत्रकामध्ये माझ्या चार चार कविता लागायच्या, ज्या सुंदर अक्षरात लिहून एका काचेच्या बॉक्समध्ये चिटकवलेल्या. म्हणजे आपण लिहिलेले शब्द एका शोकेसमध्ये काचेच्या बॉक्समध्ये पाहायला मी तिथं तासन तास उभा राहून पाहायचो आणि इतर विद्यार्थीही पाहायचे आणि मग मला सांगायचे तुझी कविता भित्तीपत्रकावरती आम्ही वाचली, पाहिली. ह्याचा एक वेगळं प्रभाव असतो आपल्या जगण्यावरती. मी शिकत होतो, शिकण्याच्या प्रक्रियेत होतो आणि मग कवी म्हणून आपली जी काही एक वेगळी ओळख कशी जाणवते याचं एक उदाहरण सांगायचं झालं तर महाविद्यालयामध्ये सुद्धा पुन्हा स्नेहसंमेलनाच्या वेळी फिशपॉन्डचा कार्यक्रम जो असतो, माझ्याच वर्गातील, म्हणजे मी एस वायला असताना इंग्रजी डिपार्टमेंटमध्ये मी होतो, शिकत होतो आणि त्यावेळी माझ्याच वर्गातल्या एका सुंदर मुलीवरती फिशपॉन्ड पडला होता आणि तो होता सोने जैसा रंग तेरा, चांदी जैसे बाल, एक तू ही धनवान गोरी, बाकी सब कंगाल. खरं तर त्या मुलीवरती हा फिशपॉन्ड दुसरा कोणीतरी टाकला होता, पण ती नेमकी माझ्याकडं दुसऱ्या दिवशी आली, म्हणली तू कवी आहेस आणि तुझ्याशिवाय हे कोणाला तुला दुसऱ्या कोणाला सुचणार नाही. आणि तिनं माझ्यावरच जो हे केला आणि तिला वाटायला लागलं की हा कवी म्हणून तर आहे त्याने आपल्यावर इतका, आणि ती जशी दिसायला होती तिला साजेसा असा तो फिशपॉन्ड होता, पण तो चुकूनही मी टाकलेला नव्हता, पण ज्यानं कोणी टाकला होता त्याला न गृहीत धरता कवी असल्यामुळे तो माझ्यावर आला. आणि ते एक नाजूक रेशमी बंद असतात की कालांतरानं तिला वाटायला लागलं की आता माझ्यावर पण ती कविता लिहावी, इंद्रजितनी कविता लिहावी, आणखी काही काहीतरी असं स्वप्नावलं लिहावं. आणि मग तो एक हट्ट असतो कॉलेजच्या जीवनातला. आणि मग असेही काही घडत जातं की शब्दांनी आपल्याला एक जग दिलेलं असतं आणि त्यातून जोडून काही माणसं आपल्याशी काही अपेक्षा ठेवतात. मग त्या लिहिण्याच्या असू दे, कॉलेज वयातील प्रेमाच्या असू द्यात, ह्या सगळ्या भावना अशा कवी म्हणून जोडल्या जातात आणि यातून मग आपलं एक व्यक्तिमत्व कवितेच्या बाबतीत घडत जातं. तर ते असं घडत गेलं. मी महाविद्यालयामध्ये जी कविता सादर केली, खरं तर महाविद्यालयामध्ये निमंत्रित कवींची काव्य मैफल होती आणि त्यात सगळ्या निमंत्रित कवींनी कविता म्हटल्या आणि ते कवी संमेलन झाल्यानंतर मग आव्हान करण्यात आलं की महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी काय लिहिलं असेल तर ते सादर करावं.
मी उठलो, अर्थातच माझ्याकडे एक कविता होती आणि कवी संमेलन आहे म्हटल्यानंतर मी कवितेची ती वही सोबत घेऊन गेलो होतो. सगळ्या कवी संमेलनानंतर मी माझी कविता लग्नातलं जेवण काढली आणि ती वाचली. ॲक्च्युली कवी संमेलन खूप असं रंगतदार झालंच होतं, पण ह्याही रंगतदारपणाला आणखी उंचीवर घेऊन जाणारे माझे शब्द ठरले, जे लग्नातलं जेवण ही कविता होती. प्रेमात फार वेळा काय होतं, प्रेम तिच्यावर करायचं, घराभोवती फिरायचं, एखाद्या दिवशी तिच्याच लग्नात जेवायचं. अशी लग्न खूप जेवलो, अशी लग्न खूप जेवलो, कारण प्रत्येकीनं आग्रहानं निमंत्रणं धाडली, निमंत्रणाबरोबर स्पेशल पत्रही पाठवली. त्यात पुन्हा तिचं आग्रहाचं निमंत्रण असायचं आणि लग्नाला नाही आलास तर प्रेमच नव्हतं समजेन, असं लग्न जमल्यावरही तिनंच म्हणायचं. मी फक्त प्रत्येकीच्या लग्नात पोटभर जेवून प्रेमाच्या ढेकरा देत फिरायचं, अजून किती पत्रिका येतील अंदाज घेत बसायचं. अशी लग्न जेवता जेवता दिवस असे सरत गेले आणि एके दिवशी तिच्या ढवाळ जेवणाचेच आमंत्रण आले. आधी मधी कधी भेटलीस तर म्हणते, प्रिय करा, दिल्या शब्दाला तू जागलं पाहिजे आणि माझ्या बाळाचं बारसं सुद्धा जेवलं पाहिजे. प्रेमात फार वेळा असंच होतं, प्रेम तिच्यावर करायचं, घराभोवती फिरायचं, एखाद्या दिवशी तिच्याच गल्लीतून जाताना तिच्या पोरानं मला मामा म्हणायचं, मला मामा म्हणायचं, मला मामा म्हणायचं. आता बऱ्याचदा असं होतं की ही कविता सुचली कशी, कवितेचं प्रेरणास्थान काय? आता ही जी तुम्ही कविता पाहिली लग्नातलं जेवण, या कवितेचं काय प्रेरणास्थान असू शकणार आहे? एकतर प्रेमातलं नैराश्य, पण त्या नैराश्यालाही एक आशावादी किनार जोडता येते, कारण आपल्या मनातला एक कणखरपणा, खंबीरपणा, आशावाद तो मोडत नाही, संपत नाही. त्याचं उदाहरण म्हणून ही कविता खरं तर, आणि प्रेमी म्हणून आपण पडत नाही जगण्यातून, त्याची एक उदाहरण म्हणून ही कविता खरं तर आहे. मग ही कविता कुठून सुचली, प्रेरणा काय, असं बऱ्याचदा विचारलं जातं आणि मग माझं उत्तर असतं, आपण प्रेम करतो. आता प्रेम करतो म्हणजे आपली जवळची कोणीतरी व्यक्ती असते जी आपलं प्रेम मान्यही करते, पण लग्नाला होकार देत नाही. असं बऱ्याचदा होतं, कारण काही पारंपरिक अडचणी असतात, घरगुती अडचणी असतात. आता प्रेम तर आहे, लग्न तर करता येत नाही आणि अशा वेळी मग हक्कही दाखवायचा असतो. तर त्यावेळी काय करायचं, हक्कानं लग्नपत्रिका आपल्या हातात पडते. आता आपण फक्त लग्नाला जाऊ शकतो, लग्नाला गेलं ठीक आहे, तिथं मग जेवलं तर पाहिजेच, बरं जेवण केलं तिथंपर्यंत झालं तर आपलं दुर्दैव संपत नाही, पाठ सोडत नाही. जवळचीच जर प्रियशी असेल तर ती म्हणते आता लग्न झालं, हे झालं सगळं, ढवाळ जेवणाच्या वेळी ते हक्कानं बोलवते, ढवाळ जेवण झालं तरी बारशालाही हक्कानं बोलवते. असे प्रसंग जेव्हा आयुष्यात घडत गेले तेव्हा मग ही कविता सुचली. मग मला म्हणतात ही कविता कशा पद्धतीने लिहिली तर खरं तर लग्नातलं जेवण जेवून प्रेमाच्या ढेकरा देत फिरायला इथपर्यंत मी कविता लिहिली होती पूर्वी. आणि मग जेव्हा खरंच ढवाळ जेवण जेवून <laughs> आल्यानंतर ह्या पुढच्या ओळी मला सुचल्या, तर हे खरं तर आपलं प्रत्यक्ष जगणं, आपण कसं जगण्याकडं बघतो त्याचे अनुभव आहेत. भलेही प्रेम नाही मिळालं तरी प्रेमातला जो आशावाद आहे की आपलंही मन मोडू द्यायचं नाही आणि आपलं ज्याच्यावर प्रेम आहे त्याचंही मन मोडायचं नाही. म्हणजे एक गाणं मला हिंदी खूप छान आठवतं की एक दिया ही बहुत है जिंदगी लिए, चांद मिलता नहीं सबको संसार में. म्हणजे ह्या उलट्या ओळी जरी असल्या तरी हाच जगण्याचा आशय असतो की चांद मिलता नहीं सबको संसार में, एक दिया ही बहुत है रोशनी के लिए. खरं तर आपल्याला कोणाविषयी तरी प्रेम वाटलं, हा आपल्या अंतःकरणातला प्रेमाचा दीप, हीच खरं तर भावना जगण्यात सगळ्यात महत्त्वाची असते. तो प्रज्वलित झाला, आपल्या भावना जागृत झाल्या, भलेही ती प्रेम आपल्याला मिळालं नाही मिळालं तरी आपण विझून जायचं नाही. ही एक भावना ह्या कवितेतून मांडल्यामुळं बऱ्याच प्रेमात पडलेल्या आणि प्रेम मोडलेल्या <laughs> प्रत्येक प्रेमवीराला ती आवडत गेली आणि म्हणून मग ती पुढं कविता गाजत गेली. खरं तर आत्ताची ही जी कविता आहे लग्नातलं जेवण, ती खरं तर प्रेमातली वेदना आहे, पण विनोदी म्हणूनच तिचा खूप गाजावाजा झाला. आणि मग रामदास फुटाणे यांच्या हास्यधारा यामध्ये विनोदी कवी म्हणून मी महाराष्ट्राच्या मंचावरती गेलो. पण एक कप्पा म्हणतो ना की हा विनोदी कवी आहे, पण असं काही नाही की ही अशा विनोदी कविता मी लिहिलेल्या आहेत. प्रत्येक प्रकारची जगण्यातल्या अनुभवांची, वेदनेची, सुखाची, निसर्गाविषयीची, अगदी बालकवितेपर्यंत कविता लिहिल्या, मी कथा लिहिल्या, ललित लेख लिहिले. हे सगळं लिहिलं तरी पण मला एक दोन ट्रॉफ्या मिळाल्यात आणि त्याच्यावर विनोदी कवी असं जेव्हा छापून मला एक ट्रॉफी देण्यात आली तेव्हा मीच विचार करायला लागलो की हा शिक्का आपल्यावरती कसं काय पडला की विनोदी कवी म्हणून. आणि कारण जेवढं जगाला माहीत असतं काम आपलं किंवा जी ओळख असते, ठसा असतो, त्याच अर्थानं आपल्याला मग लोक ओळखायला लागतात. ह्याच्या व्यतिरिक्त मी वेगवेगळ्या प्रकारातून जे काम केलं, मग संपादित ग्रंथाचा असेल, दिवाळी अंकाचा असेल, प्रकाशक म्हणून पुस्तक प्रकाशनाचा असेल, किंवा आणखी मी अनु कोकणी कविता लिहिली, कोकणीतून मराठीत अनुवाद केला, हे सगळं काम सर्वपरिचित होत नाही तोपर्यंत आपल्याला विनोदी कवितेमुळे जे ओळखलं जातं तोच आपला एक शिक्का होऊन जातो आणि त्याच ओळखीनं आपल्याला पुन्हा पुन्हा हे केलं जातं. म्हणजे हल्ली स्टेजवर उभं राहिलं कविता म्हणायला की indrajit Ghule म्हणजे काहीतरी हसवणार आणि विनोदी कविताच म्हणणार असं एक रूढ अर्थानं झालेलं आहे. आणि मग त्यामुळं मी जी गंभीर कविता लिहिली, चांगली कविता लिहिली, तिला न्याय मिळाला नाही असं मला वाटतं. आणि मग असं करत असताना मला माझं मला सुद्धा स्वतःला खूप वाईट वाटतं की हे आपण जी चांगली कविता, याचा अर्थ सगळ्यात चांगल्या कविता असतात, पण गांभीर्यानं आपण ज्या जगाकडे जे बघतो ती कविता मांडण्याचं आपल्याला फारशी संधी मिळाली नाही. मग अशी कविता जर म्हटलं तर सुरुवातीच्या त्या कालखंडामध्ये साधारण मी एम एला असताना मी एक कविता लिहिली आणि त्यावेळी जातीय संघर्षाचं एक खूप मोठं वादळ आपल्या भारतामध्येच निर्माण झालं होतं.
ती एखादी कविता मांडा.
आणि मग अशा वेळी एक माणूस म्हणून जसं आपण निरागसपणे जगाकडे बघतो तसंच कवीसुद्धा निरागसपणे बघत असतो. मी ही प्रेमातली सुद्धा एक वेदनाच असेल ती सुद्धा निरागसपणे लिहिली. तशी आपल्या भोवतालच्या सगळ्या राजकारण, समाजकारण, संस्कृतीच्या जो उलथापालथ होते त्याच्याविषयी आपण कसं व्यक्त व्हायचं ह्याविषयी मग लिहिताना मी अगदी माझ्या सुरुवातीच्या कालखंडात मी फार वैचारिक वाचलं होतं असं नाही, जगाची फार समज होती असे नाही, पण आपल्या एक निरागसपणाला, निरागस मनाला जे जाणवतं त्याचे पडसाद आपल्या मनावरती उमटतात, ते संवेदनशीलतेतून कविता होऊन बाहेर येतात. त्यावेळी मी एक कविता लिहिली होती, तीही मंचावर मी खूप वेळा सादर केली आणि तिलाही प्रतिसाद भरपूर दिला. पण विनोदी कविता सादर करण्याचा आग्रह रसिकाकडून होत गेला. ही जी कविता आहे मी लिहिली होती माणसातलं दुकान नावाची. देशपातळीवर जो हिरवा भगवा असा जो संघर्ष आहे, जो सध्या आता खूप ज्याला आपण म्हणतो ताजा झालेला आहे, पेटलेला आहे आणि तो राजकारणासाठीचा हेतू असतो. खरं तर प्रत्यक्ष जगताना माणसांना ह्या रंगाशी काही देणं घेणं नसतं, पण असे रंग पण माणसांच्या मनामध्ये, हृदयामध्ये विषासारखे कालवतो. ॲक्च्युली त्या रंगांचाही दोष नसतो आणि माणसांचाही दोष नसतो. ज्याचा राजकारणाचा हेतू असतो त्यामुळे रंगांचीही बाधा माणसाला होते आणि माणसांची बाधा रंगाला होते. त्याविषयीचं भाष्य करणारं खरं तर एक कविता मी सुरुवातीच्या कालखंडात लिहिली आणि आज ती मलाही खूप आवडते आणि रसिकांनाही ती एक वास्तव म्हणून आवडते. तर ती कविता अशी आहे, माणसांचं दुकान. आपण प्रत्येक ठिकाणी एक बाजार भरलेला पाहतो, तसाच माणसांचाही बाजार भरलेला आहे की काय असं मला कधी कधी वाटतं. आणि त्या कल्पनेतून माणसांचं दुकान ही कल्पना मला सुचली आणि मी ती कविता लिहिली. ती तुमच्यासमोर ठेवतोय. एकदा मी बाजारात गेलो माणूस विकत घ्यायला, दुकानात माणसं शोकेसमध्ये पाहिला. एकदा मी बाजारात गेलो माणूस विकत घ्यायला, दुकानात माणसं शोकेसमध्ये पाहिला.
भाव विचारताच दुकानदार म्हणाला, कोणत्या रंगाचा देऊ? भाव विचारताच दुकानदार म्हणाला, कोणत्या रंगाचा देऊ? मी जरा गोंधळलो, चरकलो, बिथरलोही जरा जरा. कोणत्या रंगाचा माणूस घ्यायचा विचारच नाही केला खरा. तरी आई म्हणायची, बाजारात जाताना यादी घेऊन जात जा, काय कसं घ्यायचं हे आधी ठरवत जा. तरी आई म्हणायची, बाजारात जाताना यादी घेऊन जात जा, काय कसं घ्यायचं हे आधी ठरवत जा. माणूस म्हटला की इथून तिथून एकच असंच समजून आलो माणूस विकत घ्यायला. विचार करून म्हणालो, द्या कोणत्याही रंगाचा. तसा दुकानदार वैतागून डाफरला, म्हणाला, माणसांच्या बाजारात नवीन आहेस काय? आधी तुझा रंग ठरव म्हणच माणूस विकत घे. आधी तुझा रंग ठरव मगच माणूस विकत घे. इथं रंगाला रंग जुळला तरच माणूस माणूस टिकतो, नाही रंग जुळला तर माणूस माणूस पेटतो. मी म्हणालो, जाऊ द्या, राहू द्या, नकोच माणूस विकत घ्यायला. तसा दुकानदार म्हणाला, हे शो पीस राहू द्या, आणखी माणसं आहेत गोडाऊनमध्ये विक्रीला. तसा दुकानदार म्हणाला, हे शो पीस राहू द्या, आणखी माणसं आहेत गोडाऊनमध्ये विक्रीला. गोडाऊनमध्ये पाहतो तर माणसांची गर्दीच गर्दी. गर्दीतल्या गर्दीत एक सुंदर देवही उभा होता. गर्दीतल्या गर्दीत एक सुंदर देवही उभा होता. भाव विचारता दुकानदार सांगू लागला, देव स्वस्त माणूस महाग आहे. मी म्हणालो, असं का? मी म्हणालो असं का? तर दुकानदार सांगू लागला, याच माणसांचं रक्त आणि मेंदू जाळून त्याचं भस्म देवा माणसा देवाच्या कपाळावर लावून देवाला देवपण आणलं जातं. मग मी म्हणालो, मला आता माणूस नको, देवच विकत द्या. दुकानदार म्हणाला, कशाला? मी म्हणालो, आता देवाचंच रक्त आणि मेंदू जाळून त्याचं भस्म माणसाच्या कपाळावर लावून माणसाला माणूसपण आणण्याची वेळ आली. त्यासाठी त्यासाठी त्यासाठी. ही जी सामाजिक संघर्षाची कविता मी मंचावरून बऱ्याचदा सा सादर केली, त्यामुळं मग या महाराष्ट्राच्या मातीतले खूप विचारवंत चित्रकार, कलाकार माझ्याशी जोडले गेले. म्हणजे जे प्रेम कवितेमुळं जोडले होते असे काही माणसं मोठी मला ह्या कवितेमुळं म्हणजे आपलं अंतःकरण, आपल्या कवितेचं अंतःकरण समजत जातं. पण तरीही एक कप्पा असतो तो विनोदाचा, की विनोदी कवी म्हणून. आणि मी मग त्या सहजतेनं पण खूप प्रकारातून लिहिलं की अगदी प्रेम कविता जर लिहायची आहे ना, तर आजपर्यंतच्या आपल्या प्रेम कविता अशा होत्या की मी तुला दिल दिलं आणि ते वाया गेलं, किंवा अशा खूप साध्या सोप्या अशा नकारात्मक भूमिकेच्या कविता होत्या. तर मी खूप वेगळ्या पद्धतीनं हीच प्रेम कविता लिहिली. म्हणजे मी सहज म्हणतो की मी कवी का झालो ह्याचं सुद्धा कारण द्यायचं झालं तर ते खूप असं हसू येणारं कारण आहे आणि तीच आपली जगण्याची सहज भावना असते. तर ती अशीच चार ओळी आहेत की तू मला होय म्हणाली असतीस, तू मला होय म्हणाली असतीस तर फार फार तर मी तुझा नवरा झालो असतो. तू मला होय म्हणाली असतीस तर फार फार तर मी तुझा नवरा झालो असतो. तू नाही म्हणालीस आणि मी कवी झालो. तू नाही म्हणालीस आणि मी कवी झालो. म्हणजे तिच्या नकारानंच आपल्याला शब्द सामर्थ्य दिलं की काय असंही कधी कधी वाटतं. आणि मग जगण्याच्या जाणीवा आपल्या सगळ्याच परिस्थितीच्या असतात, हलाखीच्या असतात, त्या चिकटून आलेल्या असतात. त्या काही कवितेत येताना सुद्धा काही वजा होत नाहीत, वगळल्या जात नाहीत. आणि मग प्रेम कविता लिहिताना आपली परिस्थिती, आपलं जगणं आणि प्रेम हा सगळ्यांचं एक संमिश्रण होऊन येतं. आणि मग मी त्याची सुद्धा एक कविता लिहिली जी हमीपत्र नावाची आहे. म्हणजे आपण हमीपत्र एकमेकाला लिहून देतो की एक बॉन्ड पेपरवरती की ते वचनबद्धता असते. पण मग हे हमीपत्र आपण जर सांगायचं झालं आपल्या जगण्याबद्दलचं तर ते कसं व्यक्त व्हायचं, तर मी हमीपत्र नावाची कविता लिहिली. प्रिये, प्रेम प्रेम म्हणजे काय हे आत्ता मला कळतंय. प्रिये, प्रेम प्रेम म्हणजे काय हे आत्ता मला कळतंय. माझ्या अख्ख्या सहा फूट बॉडीतलं तुझ्यासाठी फक्त हृदयच तर जळतंय. अगं दोन हात तर केव्हाच दिलेत भाकरीला आंदन. अगं दोन हात तर केव्हाच दिलेत भाकरीला आंदन. कपाळावर कोरून घेतलंय बेकारीचं गोंधळ. गुलाबी स्वप्नांना डोळे फितूर झाले, गुलाबी स्वप्नांना डोळे फितूर झाले. वनव्यात फेकून घ्यावं जंगल तसे होठ होरपळून गेले. पोटाच्याच धर्मानं माणसात टिकवलं, पोटाच्याच धर्मानं माणसात टिकवलं. तुझ्या वाट पाहण्यानं केसांना पिकवलं. प्रिये, तुझ्याशिवाय जगू शकत नाही हे अगदी अगदी खरं आहे, पण तुझ्यासाठी मरेनच याची मात्र नाही हमी. कारण मी म्हणजे माझ्या घरादाराला लिहून दिलेलं हमीपत्र. कारण मी म्हणजे माझ्या घरादाराला लिहून दिलेलं हमीपत्र. आणि घरादाराचंच म्हणशील तर भूक पहिलं सत्र, भाकरी दुसरं सत्र, भूक पहिलं सत्र, भाकरी दुसरं सत्र.